नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
भूषण पाटील.
बरं, काय त्रास होता आपल्याला?
मला AVNचा त्रास होता.
बरं.
त्याच्यामध्ये मला चालणं, मांडी मारून बसणं, धावणं, गाडी चालवणं, टू व्हीलर चालवणं, कार चालवणं, डेली ॲक्टिव्हिटीज करणं खूप कठीण झालेलं होतं माझ्यासाठी.
बरं, आणि आतापर्यंत आपण काय काय उपचार केला माझ्याकडे यायच्या आधी?
मी फिजिओथेरपी ट्राय करून बघितलं, घरच्या घरी पण एक्सरसाइज करून बघितली आणि बरेचसे म्हणजे ॲलोपॅथीमध्ये पण मी गेलेलो आहे, पण ते टेम्पररी हे होते त्याचे सोल्युशन, परमनंट सोल्युशन तर मला मिळाला नाही कुठं.
बरं, आणि ऑपरेशन सांगितलं होतं?
हा, ऑपरेशन सांगितलं होतं मला, टोटल हिप रिप्लेसमेंट, की याच्यावरती त्याच्याशिवाय ऑप्शन नाही आहे.
बरं.
पण मला टेन्शन आलं, त्याच्यामुळे मग मी डॉक्टर दीपक पाचपोर खामगाव इथे आलो आणि मग मी पंचकर्म आणि त्यांचं जे मेडिसिन आहे ते औषध उपचार घेतले आयुर्वेदिक. तर त्याच्यामुळे 5 महिने झाले मला, मी कंटिन्युअसली करत आहे डिसिप्लिनने. मला खूप खूप म्हणजे त्याच्यात फरक पडलेला आहे. मला आता मी प्रॉपरली चालू शकतो, धावू शकतो, गाडी टू व्हीलर चालू शकतो, कार चालू शकतो. रिसेंटलीच मला 16 तास मी ड्राईव्ह केलेली आहे कार, तर मला काही फारसा त्रास आता होत नाही आणि मला कॉन्फिडंट पण आहे याच्यावरती की नेक्स्ट 6 महिन्यांमध्ये किंवा 7 महिन्यांमध्ये माझे बरेच एकदम मी आधीसारखं होईल.
तुमच्या एक्सरेमध्ये पण सुधारणा आलेली आहे.
हो, रिसेंटलीच कालच मी माझे 5 महिने कंप्लीट झाले, तर मी एक्सरे काढलेला आहे. तर आधीचा MRI आणि आताचा जो एक्सरे याच्यामध्ये बरेचसे चेंजेस आहे मला. तर ब्लड फ्लो तर माझा पूर्णपणे चालू झालेला आहे, एवढं मी कॉन्फिडेंटली सांगू शकतो.
बरं, आता तुम्ही समाधानी आहात? पूर्ण आराम आहे तुम्हाला आराम?
हो, समाधानी आहे मी पूर्णपणे.
ओके ओके ओके, धन्यवाद. हां, Okay.
Thank you.